नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the officer Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर 11वा आंतरराष्ट्रीय योग दिन 21 जून 2025 रोजी साजरा करण्यात आला. त्याची थीम होती एक पृथ्वी एक आरोग्यासाठी योग. आंतरराष्ट्रीय योग दिन 21 जून 2025 रोजी साजरा करण्यात आला. यंदाची थीम होती एक पृथ्वी एक आरोग्यासाठी योग. आयुष मंत्रालय, भारत सरकार हे यांनी आयोजन केलं होतं. योग दिनाची पार्श्वभूमी आपण थोडक्यात बघूया. संयुक्त राष्ट्र महासभेने 11 डिसेंबर 2014 रोजी मान्यता दिली. प्रथम योग दिन 21 जून 2015ला साजरा झाला. 21 जून उत्तर गोलार्धातील सर्वात लांब दिवस. तर मित्रांनो, 11 वर्ष पूर्ण झालेली आहेत योग दिन साजरा करतोय आपण. 2015ची थीम होती Yoga for Harmony and Peace. 2016ची theme होती योगा फॉर युथ. 2017ची थीम होती योगा फॉर हेल्थ. 2018ची थीम होती योगा फॉर पीस. 2019ची थीम होती योगा फॉर हर्ट. 2020ची थीम होती Yoga at Home, Yoga with Family. 2021ची theme होती योगा फॉर वेलनेस. 2022ची थीम होती yoga for humanity. 2023ची थीम होती योगा फॉर वसुधैव कुटुंबकम. 2024ची थीम होती Yoga for Self and Society. 2025ला म्हणजे ह्या वर्षी थीम होती Yoga for One Earth and One Health. योग या शब्दाचा अर्थ आहे, योग म्हणजे संयोग, जोडणे, आत्मा आणि परमात्मा यांचं मिलन, शरीर, मन व बुद्धी यांचा समन्वय असा योगाचा अर्थ आहे. भारत व योग दिन. भारताच्या प्रस्तावाला 175 देशांनी पाठिंबा दिला. युनेस्कोकडून सांस्कृतिक वारसा मान्यता 2016ला मिळाला. WHOने Global Centre for Traditional Medicine सुरू केले 2021ला. गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड 2015 साली दिल्लीतून 35,985 लोकांचा सहभाग होता आणि 84 देशांचे प्रतिनिधी सहभागी होते. त्यात नरेंद्र मोदी सहभागी होते. 21 जूनचे खगोलशास्त्रीय महत्त्व: वर्षातील सर्वात लांब दिवस, योगासाठी सर्वश्रेष्ठ दिवस मानला जातो. प्रधानमंत्री योग पुरस्कार 2025, दोन गट, संस्था व व्यक्ती. नाव नोंदणी अंतिम दिनांक 11 जून 2024. पुरस्कार जाहीर 21 जून 2025. नाव नोंदणी 11 जून 2024ला झाली आणि पुरस्कार 21 जून 2025ला जाहीर झाला. धन्यवाद.